आपण बनवतो आहे सोयाबीनची खिचडी. आपण घेतलेला आहे एक कांदा घेतला आहे, एक टमाटर घेतलेला आहे आणि तेल आता मी त्याच्यात टाकते आहे. आणि हे तांदूळ घेतलेले आहे बघा, तांदूळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. जेवढी लागेल तेवढी घ्यायची आपल्याला, जेवढे लोक असतील तेवढे तांदूळ घ्यायचे मोजून सनी, मोजमाप करून. गाईज मी आता याच्यात तेल टाकते आहे दोन पळ्या. दोन पळ्या तेल टाकलेलं आहे मी त्याच्यात. बघा गाईज, एक टीस्पून जिरं टाकलेलं आहे मी त्याच्यात. आता मी कांदा आणि टमाटर सोडणार आहे त्याच्यात परतायला. टीस्पून मिरची पावडर टाकलेली आहे मी, अजून थोडीशी टाकून द्यायची. थोडासा मसाला, मसाला पावडर एक टीस्पून, धनिया पावडर एक टीस्पून, हळद पावडर एक टीस्पून. सगळी मिरच मसाले टाकल्यानंतर चांगलं त्याला हलवायचं असं. आणि हे त्याच्यात सोडून द्यायचे सोयाबीन. बघा त्याला त्याच्यामध्ये मस्त असे फ्राय करत आहे मी, सोयाबीनला फ्राय करते मस्त, छान असा रंग दिसतोय बघा. बघा आता त्याच्यात मी पाणी सोडते आहे थोडंसं फ्राय होण्यासाठी. मस्त असं सोयाबीनला मस्त असं फ्राय करून घ्यायचं थोडंसं पाण्यामध्ये. थोडीशी उकळी आली की मग तांदूळ सोडायचे त्याच्यामध्ये आणि वरतून पाणी घालायचं शिजायसाठी. तांदळाला मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण आणि मग आता याच्यात खिचडीसाठी टाकूया आहे. मस्त असं सोयाबीन छान असं फुललेलं आहे बघा.
आता हे तांदूळ याच्यात मी घालत आहे. बघा गाईज, मी तांदूळ टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि वरतून मी पाणी सोडणार आहे खिचडीसाठी. तांब्याभर पाणी टाकायचं आहे त्याच्यात. मस्त असं फ्राय करून घ्यायचं या तांदळाला सोयाबीनमध्ये. बघा सोयाबीन दिसतंय ना. मी आता याच्यात पाणी घालत आहे. बघा शिजेल तेवढं पाणी टाकायचं. बघा रंग किती छान आलेला आहे, रंग किती छान आला आहे सोयाबीनच्या. मस्त असं आता कुकरचं झाकण लावत आहे मी आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या की मस्त फुल फुललेला फुललेला असा सोयाबीनचा मस्त खिचडी होणार. लावलेला आहे मी सोयाबीनच्या भाताचा आणि मस्त तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे. मस्त फुललेला फुललेला सोयाबीनचा भात तयार होतो आणि लहान मुलांना पण आवडतो खायला. काही सोयाबीन खिचडी झालेली आहे. बघा किती मस्त फुललेला आहे तांदूळ, सोयाबीन पण मस्त फुललेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. Bye guys.
मला द्या.